तर आतापर्यंतच्या सेशनमध्ये आपण पाहत आलो की पब्लिक स्पीकिंग आणि stage daring आपण कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करू शकतो. आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा, कारण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कम्युनिकेशन स्किल कसं स्ट्रॉंग करायचं आणि कम्युनिकेशन स्किल हे खूप महत्वाचं आहे. आता कम्युनिकेशन स्किल म्हणजे नक्की असतं काय, थोडक्यात सांगतो की आपले आयडियाज असतील, आपले थॉट्स असतील, इतर लोकांपर्यंत पॉझिटिव्हली पोहोचवणं म्हणजेच कम्युनिकेशन स्किल. आणि हे स्किल आजकालच्या जगामध्ये तो खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्ही पाहत असाल प्रत्येक फील्डमध्ये आज भरपूर कॉम्पिटिशन आहे. तुम्ही कोणताही बिझनेस करा, जॉब करा किंवा काहीही करा, आज बोलण्याशिवाय किंवा कम्युनिकेशन स्किल स्ट्रॉंग असल्याशिवाय कुठेही तुम्हाला व्हॅल्यू मिळत नाही. त्याच्यामुळे कम्युनिकेशन स्किल स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. आता कम्युनिकेशन स्किल कुठं कुठं उपयोगी पडतं? फॅमिलीमध्ये पडतं, फॅमिली फंक्शनमध्ये पडतं, कंपनीमध्ये पडतं, इंटरव्ह्यूच्या ठिकाणी असेल तिथं पण इम्पॉर्टंट आहे. अशा बऱ्याचशा ठिकाण आहेत जिथे की कम्युनिकेशन स्किल खूप महत्वाचं आहे. मग कम्युनिकेशन स्किलसाठी कोणकोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा कम्युनिकेशनसाठी तुमचा Look खूप मॅटर करतो. का तास दिसतं ते विकलं जातं, म्हणजे समोरचा व्यक्ती तुमच्याकडे बोलण्यासाठी अट्रॅक्ट होण्यासाठी पहिल्यांदा तो तुम्हाला पाहत असतो आणि पाहिल्यानंतर Dressing पाहत असतो. त्याच्यामुळे कधीही कोणाशी कम्युनिकेट होताना कोणत्याही ठिकाणी आपलं Dressing प्रॉपर असणं खूप गरजेचं आहे, कम्फर्टेबल Dressing असणं खूप गरजेचं आहे. थोडं जरी अनकम्फर्टेबल Dressing असेल तर आपल्याला बोलायला मजा येत नाही किंवा समोरच्या व्यक्तीला पण आपल्याला ऐकू वाटत नाही. प्रत्येक माझ्या सेमिनारमध्ये स्टुडंटला सांगत असतो, एम्प्लॉईजला सांगत असतो की Dressing प्रॉपर ठेवा, एक Look बनवा, एक पर्सनॅलिटी आपली स्ट्रॉंग दिसली पाहिजे, जेणेकरून समोरची व्यक्ती बोलण्यासाठी आपल्या बरोबर तयार होईल. तुम्ही कॉर्पोरेट कंपनीमध्ये जा, कुठेही जा, बघा त्यांचं Dressing कसं असतं, आपण स्वतःहून त्यांच्याकडे बोलायला जातो. जास्त काय नाही, एक एक्झाम्पल सांगतो. एक कोणता दिवस आपल्या लाईफमध्ये असतो की जिथं स्वतःहून लोक येऊन आपल्याला बोलायला सुरुवात करतात आणि आपण स्वतःहून पॉझिटिव्ह रिप्लाय देतो. पॉझिटिव्ह रिप्लाय देणं हे पण रिफ्लेक्शन आहे. समोरचा व्यक्ती चांगला बोलला तर आपण पण चांगलं बोलतो. तो दिवस असतो आपला बर्थडेचा दिवस. आपल्या वाढदिवसा दिवशी बघा आपण नवीन कपडे घालतो, कम्फर्टेबल कपडे घालतो आणि उत्साही असतो, चेहऱ्यावरती कायम स्माइल असते. आणि कम्युनिकेशन त्या दिवसाचं बघा सगळं पॉझिटिव्ह कम्युनिकेशन असतं. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत, रात्री 12 वाजल्यापासूनच आपल्याला मेसेज यायला सुरुवात होते किंवा कॉल यायला सुरुवात होते, हॅपी बर्थडे, आपली ऑटोमॅटिकली स्माइल निघते. का तर एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट बनतं. आणि ज्यावेळेस आपण नवीन ड्रेस घालतो, नवीन कपडे घालतो, त्यावेळेस लोक ऑटोमॅटिकली आपल्याकडे अट्रॅक्ट होतात. कारण प्राणी आणि पक्ष्यांमध्ये पाहिलं तर हजारो लेन्सेस असतात डोळ्यामध्ये आणि माणूस एकच असा व्यक्ती आहे ज्याच्या डोळ्यामध्ये एकच लेन्स असते, त्याच्यामुळे ते वेगवेगळ्या कलरला पटकन अट्रॅक्ट होते. म्हणून आपलं ड्रेसिंगचं कलर पण प्रॉपर असणं खूप गरजेचं आहे. तर हा पहिला पॉईंट आहे कम्युनिकेशन मधला की Dressing प्रॉपर असणं खूप गरजेचं आहे. आता Dressing तर आपण पाहिलं, कम्युनिकेशन स्किलमध्ये दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे आपला आवाज.
का तर व्होकली आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे आपला आवाज, ज्याला व्हॉइस ट्युनिंग म्हटलं जातं, ते लोअर असते, मिडल असते, अपर असते. आपण ओळखायचं की समोरच्या व्यक्तीला किती आवाज वाढवल्यानंतर ऐकू जातो किंवा किती आवाज आपला पोहोचत आहे त्याच्यापर्यंत आपल्याला समजणं खूप गरजेचं असतं. आणि हे नॅचरल आहे, प्रत्येकाला समजतं की आपला आवाज कशा पद्धतीने काम करत असतो. त्याच्यामुळं व्हॉइस ट्युनिंगवरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही बोलता त्यावेळेस I to eye contact खूप महत्वाचं आहे. I to I कॉन्टॅक्टच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळा आपण कन्फ्युज होतो की आपला I to eye contact कसं असलं पाहिजे. तर मी आता तुम्हाला सांगून देतो की ज्यावेळेस तुम्ही दोन व्यक्तींशी बोलत असाल किंवा एक व्यक्ती तुमच्या समोर आहे आणि तुम्ही त्याच्याशी बोलत असता, जोपर्यंत तुम्ही बोलताय तोपर्यंत त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलायचं. ज्यावेळेस आपलं बोलणं संपल त्यावेळेस तुम्ही तुमची नजर हटवू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही ऐकताय त्यावेळेस त्याच्या डोळ्याकडे ओठांकडे दोन्हीकडे पण लक्ष गेलं पाहिजे, म्हणजे त्याला समजतं की तुम्ही त्याला ऐकताय. तर I to eye contact खूप पॉवरफुल असणं गरजेचं. I to I कॉन्टॅक्टमुळे कधी समोरचा बोर होत नाही, तो अलर्ट राहतो. एवढं आपला I to eye contact असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट येतो त्याच्यामध्ये की फेशियल एक्सप्रेशन. फेशियल एक्सप्रेशनमध्ये चेहऱ्यावरती स्माइल ठेवूनच बोलणं खूप गरजेचं असतं. सिरियस विषय असेल तर भाग वेगळा आहे, पण ज्यावेळेस कॉमन सब्जेक्ट चालतो त्यावेळेस स्माइल ठेवणं खूप गरजेचं आहे. का तर त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी तयार होते आणि समोरच्याला बोलायला पण थोडीशी मजा येते. बोलताना तुम्ही छोटे छोटे जोक्स मारू शकता, विषयाला धरून तुम्ही स्लोगन टाकू शकता त्याच्यामध्ये, तो पण विषयाला धरून. असे बरेचसे पॉईंट्स आहेत जे की आपल्याला ह्याच्यामध्ये कव्हर करता येतात. त्यामुळे कम्युनिकेशन पॉवरफुल होणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये पण कम्युनिकेशनमध्ये पुढचा जो पॉईंट येतो तो म्हणजे बॉडी लँग्वेज. तुमच्या हँड मुवमेंट खूप मॅटर करतात. ज्यावेळेस तुम्ही एखादा मुद्दा मांडता, पटवून देता, समजून सांगता. जसं आता मी पण बोलताना माझी बॉडी लँग्वेज प्रॉपर ठेवतो, जेणेकरून तुम्हाला ते मुद्दे समजावेत. बॉडी लँग्वेज खूप इम्पॉर्टंट असते. म्हणजे तुम्ही हातवारे करू शकता, त्यानंतर तुम्ही मान हलवू शकता. ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ज्या की आपल्याला करणं खूप गरजेचं असतं एक पॉझिटिव्ह कम्युनिकेशन करायचं असेल तर. आणि पहा, जर कम्युनिकेशन स्किल आपल्याला जर स्ट्रॉंग बनवायचं असेल तर एक सिम्पल एकच पर्याय असतो, ते म्हणजे प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस. आपल्याला प्रॅक्टिस भरपूर करावी लागणार आहे. तुम्ही एकटे प्रॅक्टिस करा किंवा आपल्या मित्रांमध्ये, ज्या मित्रांमध्ये आपल्याला कम्फर्टेबल वाटतं, जे मित्र आपण बोलल्यानंतर चुका काढणार नाहीत, अशा मित्रांमध्ये थोडंसं बोला. जवळ तुमची प्रॅक्टिस वाढत जाईल तोपर्यंत तुमचं कम्युनिकेशन स्किल स्ट्रॉंग बनत जाणार आहे. त्यामुळे प्रॅक्टिस ह्याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करते, त्याच्यामुळे प्रॅक्टिस असणं खूपच गरजेचं आहे. प्रॅक्टिस नंतर ज्यावेळेस तुम्ही कम्युनिकेट होत असता, एक सिम्पल फॉर्म्युला आज तुम्हाला सांगून देतो, तो म्हणजे सायलंट अँड लिसन. शांत बसा आणि ऐका. तेव्हा समोरचा व्यक्ती बोलत असतो तेव्हा शांतपणे ऐकणं खूप गरजेचं आहे. आपल्याला भरपूर पॉईंट सापडतात आणि समोरच्या माणसाला उत्तर द्यायला आपल्याला सोपं जातं. त्याच्यामुळे silent and listen formula use करा. त्याच्यामुळे नॉलेज गेनला पण फायदा होतो आणि आपलं कम्युनिकेशन प्रॉपर करण्यासाठी पण फायदा होत असतो. I hope या लेसनमधून तुम्हाला समजलं असेल की आपण कम्युनिकेशन कशा पद्धतीने स्ट्रॉंग करू शकतो. पुढच्या लेसनमध्ये मी अजून टिप्स देणार आहे. कनेक्ट राहा, be perfect, let's begin.